गुड मॉर्निंग मंडळी. आणि आता हडे पाऊस चालू आहे भरपूर, त्यामुळे सगळीकडे बघा वला वला दिसता. आज मी तुमका दाखयतलय आमच्या घराकडे खसली खसली झाडा असत ती. तुम्ही बघा, पूर्ण हिरवगार हा सगळा घराजवळ. पाऊस असल्या कारण सगळा एकदम ओला ओला दिसता. तर मी तुमका पहिला झाड दाखयतय ना, तर बघा अननसाचं झाड हा. हे बघा, अशी भरपूर लावली होत आम्ही झाडा. इकडे असत, तिकडे पण असत ती बघा. झूम करून पण दाखवते तुमका. हे बघा, इकडे असत. परत ह्या एक जामाचा झाडा, पांढरे जाम. ह्या भरपूर मोठा होता, पण तो आम्ही तोडून टाकलो. परत इकडे असा ह्या, हे बघा आंबाड्याचं झाड. आंबाडे दिसणार नाही पण भरपूर लागले आहेत. ह्या बघा एवढा मोठा. ह्या एक रताम्याचा झाडा, कोकमा म्हणतो ते का आम्ही. ह्या एका हे आपले नारळी असत. हे बघा, नारळीक नारळ पण धरले आहेत. हे एक नारळीचं झाड हा. ह्या इकडे एक होता, आता मेला आहे बघा, एवढा मोठा लागणारे नारळ मेली. हे असं अळूची पाना. आणि ह्या बघा, ह्या मिरियाचा झाडा. बघा मिरी जी मसाल्यात घालतात ती. हे बघा, फुल मोठं झाला झाड. वर बेडणीवर गेला ता आणि बेडन आपण तोडून टाकली कारण लागा नाही होती ती. ही फुला. हे बघा आमचा मांजर. काय ये म्हण्या, हो म्हण्या, भिसाळा आहे बघा म्हण्या या. इकडे पण असं ते बघा झाडा बेडन. आणि ही एक हा पाणीयल, जी खाऊची पानं असतात ना ती असते ती बघा अशी असतात. ही गावठी हा, स्ट्रॉंग पण असतं भरपूर. हे बघा, आपण काय काढणार नाही आणि कोण पान खाणार नाही, अशी असता. इकडे असत नारळी, सिंगापुरी नारळ लागले आहे ते बघा नारळ.
शिंगापुरी नारळ, इकडे केळ, हे बाकी सगळे बेडणी असतात. हे बघा बेडे पण लागले आहेत. हे बघ भरपूर लागले आहेत बेडे यंदा. तिकडे लागले, तिकडे लागले, पिकले असत. ही फुलाची झाडं असत. ही पेरूचं झाड, ही पण नारळ, इकडे पूर्ण बेडणी. हे चिकूचं झाड. हे लिंबणी ना लायलंय, मीच लायलंय, पण ते अजून काय लागणार नाही का काय. ही गुलाबा, गुलाबा मस्त लागतात. आणि ह्या याक लायलेला आहे बघा ड्रॅगन फ्रूट, पण ते का अजून काय धरणार नाही. तर कट करून मी दोन तीन वेळा लायलंय ड्रॅगन फ्रूट. बघू आता कधी लागतात. ॲलोवेरा बघा, असे फुलं. हे गुलाब आहेत, या लाल गुलाब. हे गोंडे, गोंड तुटलो. हे सगळे केळी असत. ही फुलाची झाडं आहे बघा. केळीचं घड हे दोहा बघा. बघा ही अडे, ही पाटली बाजू घराची. ही एक लिंबणी लायली आपण, ती नाही लागणार अजून. ही रेडे लिंबवा. यंदा एवढा नुकसान झाला ना, हे बघा पूर्ण सगळा गवत भिजून गेला. तर आत्ता ह्यो आम नोव्हेंबर महिना चालू हा, तरी पण पाऊस काय जाणार नाही. सगळीकडे हिरव्या गार. इकडे भात शेती हा, ती वाट लागली. नाचण्याची शेती हा, ही सगळी गेली बघा पावसामुळे.
दाखवते तुमका.
तो नाचणं पिकलो हा, पण तो आता कुसतलोय बघा. अशी अशी आली आहेत. ही कणसा, किती कराड हा बघा. हे सगळं आमचं आवाट. इकडे हा इकडे हा माझा घर, इकडे हा आवाट. बघा भात सुकत घातलेली आहेत, पण तो पाऊस काय जावचा नाव घेईना. गावाकडे बघा सगळा विकत घेऊची गरज नाही, कारण हे बघा मिरचे वगैरे काय व्हाया तर आपण पिकवू शकतो. हे गोंडे बघा, शेत शेत जमिनीत पण गोंडे वगैरे लावले आहेत बघा पूर्ण, म्हणजे हुडीत हुडीत. पावसाने यंदा भरपूर भरपूर म्हणजे भरपूर शेतकऱ्याचा नुकसान केलं ना, अशी झाकून ठेवची वेळ इली आहे बघा भात पूर्ण. अरे सगळ्या बघा कापूचा अजून भात, त्यामुळे शेतकऱ्याचं पूर्ण नुकसान झाला. हे बघा बसाक बाकडो निवांत बसायचा बघा, कशी शांती आहे बघा, मस्त की निवांत बसायचं येऊन. इकडे नेटवर्क पण हा कामा करूचे आत्ता. हे बघा बाकडो थेलेलो आहे, खरं भात मारूक थेलेलो हा, पण तो बसाक पण मस्त हा. आत्ता जरासो पाऊस गेलो हा, जरासो आत्ता पाऊस गेलो हा, त्यामुळे मी व्हिडिओ करूया म्हटला, कारण दोन दिवसांनी माका जावचा. बघा बोरिंग जुन्या काळातली आहे, पण ते चालू आहे अजून. मे महिन्यात असं मस्त असता, सगळीकडे साफ असता. हे आमचं नाचणं हे बघा, जाणंही नाही आता कारण कराडा हा भरपूर. ते बघा रात्रीचे डुक्कर वगैरे येतात, त्यामुळे ते लायलेला सगळा. आणि इकडे हा आंबोली घाट आता धुक्यात गेलो हा सगळं, त्यामुळे दिसायचं नाही तुमका. बाकी वातावरण बघा कसला आता, एक नंबर. इकडे बघा मी नोव्हेंबर महिना चालू झालो तरी अजून पाऊस हा. पाणी बघा किती हा होता आता, नाही तर दरवर्षी इकडे मस्त भात कापून वगैरे आपण ग्राउंड कराय करायचो.
आपण पण म्हणतो पाऊस कधी पण पडता, कधी पण पड जाता, कधी पण निमार पडता, तेव्हा पण आपणच जबाबदार असं होतं का सगळ्याक. कारण कसा आपण सगळा जंगल वगैरे तोडून सगळी वाट लायलो, माणसानेच लायले नाही, त्यामुळे माणसाकच भोगूचा लागतला सगळा. आता हीच बघा उदाहरण, ह्या उदाहरण बघा इथला. आम्ही जेव्हा लहान होतो ना, इकडे पूर्ण जंगल होता, मोठमोठी झाडं होती. त्याने आता काय केलं, सगळी झाडं तोडून मानगे वगैरे लावले बघा, काजी लावले, मानगे लावले. इकडे बघा, इकडे ते बघा झाडं तोडलेले दिसतात. ह्या सगळ्या बघा इकडे पण किती जंगल होता, पण आता काहीच रवाक नाही. आणि पहिली माणसा शेती करीत, हे आता तुमका पूर्ण कराड दिसत आहे बघा. नाही तर पहिली माणसं सगळी कोपरे वगैरे करीत. इकडे पण सगळा बघा ओसाड पडला. आता ह्या बघा, ह्या वातावरण कसं आहे ते शांत बसल्यावर काहीच वाटायचं नाही, कारण ह्या बघा ह्या झाडा, हे बघा एक तुमका दाखवचा, ही ही पूर्ण भेंड्यासारखी आहे बघा. हे बघा, जे का माहीत नाही तो भेंडोच म्हणतो, कारण ही भेंडो नाही, रानटी भेंडो हा, खाणत नाही, कारण त्या काय कुसा असतात पूर्ण. आणि आपल्या भेंडो चांगलो असतो जरा, पण हे पूर्ण भेंड्यासारखे दिसतात. इकडे चिबूडची वेला आणि ह्या हळद, गावठी हळद, केवढी पानं असत बघा, साईज बघा पानांची. एका कुठला खत वापराक नाही, काय नाही, एका नुसता शेण घातला की झाला. हे बघा केवढी हळद दिली आहे. हे तुम्ही शहरात विकत घेऊन गेलात ना तर तुमका पाच नाही तर दहा रुपया घ्या पान देतले. ही तिरपळा जी माशात घालतात ती बघा लागली आहेत छोटी छोटी. इथे पहिला मस्त जंगल होता पूर्ण, पण आता हे मानगे लागले नाहीत. आणि काय आता भात गेला आता काढूक पण नको आणि आता कायच करूक नको, पूर्ण भात गेला. फळचं झाड दाखव की सारलंय हे को, हे बघा सीताफळ.
हे बघा लागलेत. आमच्याकडे भरपूर झाडं आहेत असली सीताफळची. मिरची हे बघा, ही पूर्ण ही सीताफळची झाडं आहेत. मुंगे बघा मुंगे. ह्यो असा गावकडलो फील. गुरा बघा चरतात, बाजूक बगळे मस्त पैकी बघा. आता जरासा निमार पडता. भीती भीती. ही नाळीची बाग आहे बघा, इथे सगळे नाळी असत. वा. आणि ही हळद, इकडे हा परत हळद. ही पूर्ण हा नाळीची बाग आहे. गावाकडे शोधूक गेला ना सगळा भेटतला तुमका. कसली कसली फुला फळा तुमका काही बघू नसतली अशी भेटतली. कोणता गावाचा जंगल सगळा राखा व्हाया. बघा आता एकदम जबरदस्त फुला आहेत. ही आहेत रानटी फुला. इकडे आहेत, इकडे पण असत हे बघा, एकदम खतरनाक. बघा वेगवेगळी कोण कोण दिसतले. हे हा पाको फुलपाखरू बघा. परत ही छोटी छोटी फुला बघा, एकदम भारी आहे निसर्ग, खतरनाक एकदम. आपण माटव केलेलो हा ह्याच्यासाठी, तवशांसाठी केलेलो, पण तवशी आता लागान गेली. यंदा भरपूर लागली तवशी. अशा वातावरणात तुमका कसा वाटत बघा, एकदम हिरव्या हिरव्या गार हा सगळा जबरदस्त.
ह्या चाफ्याचं झाड मोठा होता, पण आपण तोडला होता. मे महिन्यात मस्त लागतो त्याका चाफी. तो लागला वर आपण. तर ह्यो व्हिडिओ कसं वाटलं सांगा कमेंट करून, आणि नवीन नवीन अजून व्हिडिओ बनवतलंय मी, ते पण बघा सगळे. टाटा, दुसऱ्या व्हिडिओत भेटूया आपण.